सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena शिंदे गटात दोन गट पडल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात आहे. दरम्यान अयोध्येतील राम मंदिर स्थापनेच्या वर्षपूर्तीबाबत देण्यात आलेल्या नाशिकमधील जाहिरातींच्या माध्यमातून शिंदे गटातील गटबाजी उघड झालेली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेमध्ये गटबाजीला उधाण आलेलं आहे. shivsena सचिव राम रेपाळे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत अनुपस्थित असलेल्या गटाकडून आज खासदार श्रीकांत शिंदे यांची Mumbai त जाऊन भेट घेतली जाणार आहे. shivsena उपनेते अजय बोरस्ते shivsena उपनेते अजय बोरस्ते आणि इतर पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. तर महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, उपनेते विजय करंजकर यांची या बैठकीला गैरहजेरी होती. गैरहजर असलेल्या shivsena महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आणि इतर पदाधिकारी आज खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेण्यासाठी Mumbai कडे रवाना झालेले आहे. शिवसेनेत गटातटाचं राजकारण नसल्याचं नवनियुक्त राम रेपाळे यांनी स्पष्टीकरण दिलेलं असताना आम्हाला बैठकीचं निमंत्रण नव्हतं अशी माहिती महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी दूरध्वनीवरून दिलेली आहे. तर बैठकीचे सर्वांना निमंत्रण होते अशी स्पष्टता shivsena उपनेते अजय बोरस्ते यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
कारणीभूत माननीय एकनाथ शिंदे साहेबांची कार्यशैली आहे. आपल्याला माहिती संपूर्ण देशामध्ये आता तर आपण बघितलं असेल काश्मीरच्या वेळेससुद्धा की शिंदेसाहेब काश्मीर पहलगामला पोहोचले. अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्याला लाभलं असेल आणि त्याचा उपयोग जर आपण आपल्या पक्षासाठी करत नसू तर मला वाटतं आपल्यासारखे करंटे आपणच.
असं एक वातावरण आहे. जे प्रवेश होणार आहे ते पण रखडत आहे.
नाही, मला असं वाटतं खरं तर मतभेद असू शकतात, मनभेद नसावेत, कारण पक्ष हा महत्त्वाचा आहे. आणि आपण सर्वजण इथे का आलो आहोत? माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे बघून आलो आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांचं काम इतकं चांगलं आहे तर मला वाटतं पदाधिकाऱ्यांनी सुद्धा ठीक आहे ना, आपापसात काही विषय असतील तर ते बसून सॉल्व्ह होऊ शकतात. मला वाटतं हा पर्याय नाही आणि माझ्या दृष्टीनं तरी shivsena हा पक्ष महत्त्वाचा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आमचं खऱ्या अर्थानं जे म्हणतो की आमचं ऊर्जास्थान आहे, त्यामुळे माझ्या लेवलला तरी असल्या गटबाजीला काही थारा नाही.
काही नवीन प्रवेश होत आहेत पक्षामध्ये येत्या काही दिवसामध्ये?
निश्चित नाही, असं नाही आहे.
मला वाटतं की भाऊसाहेब चौधरीसुद्धा मध्यंतरी येऊन गेले आणि रेपाळे साहेब हे नाशिकला येणार होते आणि कुणी आपल्याकडे आल्यानंतर त्यांचं स्वागत करणं आपला धर्म आहे. आणि रेपाळे साहेबांचे अनुभव आपल्याला माहिती आहे की आता पुढे निवडणूक आहेत, तर हे सर्वांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत झालं. मला असं वाटतं याला कुठेतरी त्याचा विपर्यास केला जातो आहे. खरं तर माझं स्पष्ट मत असं आहे की shivsena आणि शिस्त हे खूप महत्त्वाचं आहे. इथं कोणीही मोठा नाही, व्यक्ती तर अजिबात कोणी मोठी नाही, पक्ष हा मोठा असतो आणि पक्षाचे असे सिनियर लीडर आल्यानंतर आपण सर्वांनी तिथे आपले काही मतभेद असतील तर असू देत ना, पण त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण आलं पाहिजे. आणि आपण काही कुठे गेस्ट हाऊसला मीटिंग नाही घेतली, ही मीटिंग ही बैठक शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात होते, शिवसेनेचे सचिव त्याला येतात. मला असं वाटतं की खरं तर आमंत्रणाची गरज नको, पण प्रत्येकाला निरोप दिलेला आहे. कोणी सांगत असेल तर ते चुकीचं आहे.
निवडणुकीच्या तोंडावर कुठे?
ते होते स्थानिक, ते नव्हते. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठल्याही पद्धतीचं आमंत्रण नव्हतं, त्यामुळे ते या सगळ्या विषयासंदर्भात चर्चा करण्यासाठी आज ठाण्याला गेलेत, श्रीकांत शिंदे यांची भेट घेणार आहेत.
मला वाटतं असं नाही आहे, प्रत्येकाला shivsena कार्यालयामधून निरोप गेला होता, प्रत्येकाला मॅसेजसुद्धा गेलेला आहे. आणि मुळात मला असं वाटतं की हा काय कुठल्या व्यक्तीचा विषय नाही, हा पक्षाचा विषय आहे. पक्ष हा कधीही मोठा असतो आणि खरं तर मला वाटतं रेपाळे साहेबांचे विचार ऐकायला सगळ्यांनी यायला हवं होतं, ते का आले नाही मला माहीत नाही, परंतु असं अजिबात नाही आहे. प्रत्येकाला निरोप गेलेला आहे, प्रत्येकाला shivsena कार्यालयातून मॅसेजसुद्धा गेलेला आहे.
दादा, होती आणि काय झालं बैठकीत?
शिवसेनेचे नवनियुक्त सचिव आदरणीय राम रेपाळे साहेब हे काल नाशिकमध्ये आले होते, त्यांचा नाशिक दौरा होता. त्यांची आत्ताच माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी सचिव म्हणून नियुक्ती दिली आहे. आणि नाशिकमध्ये आल्यानंतर आपलं कर्तव्य आहे, इतके सिनियर लीडर्स येतात तर त्यांचं स्वागत झालं पाहिजे आणि म्हणून काल shivsena मध्यवर्ती कार्यालयामध्ये त्यांचा स्वागत समारंभ ठेवला होता. खरं तर रेपाळे साहेब हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे अत्यंत जुने सहकारी आहेत, खांद्याला खांदा लावून लढत असतात आणि त्यामुळे अशा कडव्या शिवसैनिकांचे विचार, त्यांची पक्षाची बांधणी ही आपल्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचावी हा आमचा उद्देश होता आणि काल अत्यंत जोरात आणि उत्साहात त्यांचं स्वागत झालं.
कालच्या बैठकीत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.